सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आरक्षणाचे तातडीने पुनर्मूल्यांकन करून धुळे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 मधील जागा अनुसूचित जाती सर्व वर्गांसाठी राखीव करावा, आरक्षण सोडत व पारदर्शकतेने नव्याने घेण्यात यावी अशी मागणी आज जोरात सुरू झाली आहे. यासाठी धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते गौतम पगारे, वाल्मिक जाधव, योगेश मुकुंदे यांच्यातर्फे अधिवक्ता ॲडव्होकेट राहुल रमेश जाधव यांच्या माध्यमातून हरकत दाखल करण्यात आली आहे. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 17 मधील अनुसूचित जाती SC आरक्षण अन्यायकारकरित्या डावलण्यात आलंय. सर्वसाधारण महिला आरक्षण 2011 जनगणना अनुसूचित जाती जमाती संदर्भात या संदर्भात धुळे महापालिका आयुक्त यांच्याकडे लेखी हरकत व तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. तक्रारदारांनी आरक्षणाचे तातडीने पुनर्मूल्यांकन करून सदर प्रभाग पुन्हा अनुसूचित जाती संवर्गांसाठी राखीव करावा, आरक्षण सोडत व पारदर्शकतेने नव्याने घेण्यात यावी अशी मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या सगळ्या प्रभागाच्या संदर्भात आपण एक हरकत नोंदवलेली आहे. काय नेमकी ती हरकत आहे आणि काय त्या संदर्भात आज पत्रकार परिषद?
आज मुख्यतः आम्ही पत्रकार परिषदेमार्फत ज्या हरकतीचा मजकूर आपल्या समोर ठेवला, ज्यामध्ये मुख्यतः बाब एक होती की एकूण धुळे महानगरपालिकेमध्ये एकूण उमेदवार म्हणजे 74 जागा आहेत. त्या 74 जागेंमध्ये आपण जर विचार केला तर 50% महिला आरक्षण आहे. त्या महिला आरक्षणाचं विभाजन करत असताना जनरलच्या जागा एकूण 44 आहेत, ज्यामध्ये मुख्यतः महिला 21 आणि पुरुष 23 अशा केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एका महिलेवर अन्याय झालेला असा आपल्या पत्रकार परिषदेमार्फत आम्ही या ठिकाणी ठेवतोय की 50-50% तिथे उल्लंघन झालेलं आहे. दुसरी एक बाब आम्ही या ठिकाणी आपल्या मार्फत सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक 17 मध्ये एकूण जी काही मतदाराची प्रभागाची संख्या आहे ती 24,686 आहे, ज्याच्यामध्ये SC ची संख्या 2,434 आहे आणि 18 जो काही प्रभाग आहे ज्याची संख्या 18,581 आहे आणि ज्याच्यामध्ये अनुसूचित जातीची संख्या 2,133 आहे. या दोघंही याचा विचार करता उतरत्या क्रमाने 2,434 असल्यामुळे 17 हा SC राखीव व्हायला पाहिजे होता. परंतु दुसरी बाब त्या ठिकाणी आहे की उतरता रेशो म्हणजे रेशोचा विचार करता 18.48 हा 18 जास्त असल्यामुळे त्यांनी काय केलं, मग 18ला आरक्षण दिलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं आपल्या मार्फत हे आहे की जेव्हा उतरता क्रम आणि उतरता रेशो याच्यामध्ये विसंगती निर्माण होत असेल तर काय केलं पाहिजे, तर सोपी गाईडलाईन अशी आहे की एकूण लोकसंख्येचा विचार केला पाहिजे. मग ज्या मतदार यादीच्या आधारे आरक्षण सोडत झालेली आहे, ज्यामध्ये 4,46,094 एकूण मतदारांची संख्या आहे, ज्याच्या अनुपातामध्ये 37,228 अनुसूचित जातीची संख्या आहे, ज्याचा विचार करता 8.33% SC ची संख्या आहे. मग ही SC ची एकूण संख्या विचारात घेतली तर आपल्याला दिसतं की 17 नंबर प्रभागामध्ये SC ची एकूण संख्या ही 9.86 म्हणजे जास्त असल्यामुळे उतरत्या क्रमानुसार फक्त आणि फक्त 17 नंबरचाच SC राखीव झाला पाहिजे असं आमचं म्हणणं होतं. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही या ठिकाणी आपल्या मार्फत नोंदवू इच्छितो की एकूण मतदारांच्या लोकसंख्येचा विचार करता 2025 नुसार ही आकडेवारी काढलेली आहे, परंतु याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीचं प्रमाण निश्चित करत असताना हे 2011च्या जनगणनेनुसार ठेवलेली आहे, ज्याच्यामुळे अनुसूचित जाती आणि जमातीच्या उमेदवारांवर अन्याय झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
ओके.